नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी alviron organic प्रतिनिधी मनोज पाटील. आज आपण खटावमध्ये एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. बेण्याचा प्लॉट आहे हा आणि आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. या ठिकाणी ॲल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरली होती, तर त्यांच्याकडून आपण त्यांना आलेला अनुभव जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
शिवानंद पाटील.
मुक्काम पोस्ट?
खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
Mobile number?
8830429714.
अच्छा, तर हा ऊस कुठल्या व्हरायटीचा आहे?
ते 8602.
8602.
हां.
किती महिने झाले लावून?
ते 8, 8, 8.5 महिने झाले.
बरं, हे ब्यासाठी ठेवलं, लागण केली होती ना तुम्ही?
हां, जे आमचं लागण करायचे आत्ता म्हणताना लावलं होते.
Okay okay. तर हा किती अर्धा एकराचा प्लॉट आहे ना?
एक 17-18 गुंठ, 15-16 तेवढं.
बरं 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 बरं. आणि इथं alviron ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली होती, तर ह्या ठिकाणी ह्याच्या अगोदर जो टोमॅटोचा प्लॉट होता त्याला पण वापरली होती.
हां. हां, त्याला पण वापरलं.
ओके.
हो.
आणि त्यानंतर ऊस लावला होता, ऊसाला पण टेक्नॉलॉजी तुम्ही वापरल्या.
होय, वापर.
बरं, तर ऊसाला काय काय वापरले तुम्ही?
का अल्ट्राकेन सॉईलची एक अळवणी घेतल्या.
अल्ट्राकेन सॉईलची एक आळवणी.
एक रोप लागण्यानंतर महिन्याने घेतल्या, लक्ष लागलं नाही कामात आम्हाला.
बरं.
नंतर ना दोन स्प्रे दिले आहेत, अल्ट्राकेन फॉलिओरचं आणि कॅल्शियमचे, त्यातून 12 61 तेवढं दिलं.
अच्छा, अल्ट्राकेन फॉलिओर कॅल्सिवन 12 61चे 2 स्प्रे आणि अल्ट्राकेनची एक आळवणी.
दोन स्प्रे, एक अळवणी.
अच्छा, आणि परत त्यानंतर काय?
काय नाही, काय नाही, डायरेक्ट भरणी करून सोडली.
अच्छा, फक्त एक आळवणी आणि 2 स्प्रे आणि डायरेक्ट भरणी.
दोन स्प्रे, डायरेक्ट भरणी.
भरणीचा डोस दिलता?
नाही नाही, दिलं नाही.
लागण करताना NPK वापरले होते?
नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे NPK सुद्धा वापरले नाही त्या प्लॉटला?
नाही नाही, ऑर्गेनिक म्हणून ते ट्रायलसाठी घेतलेलं आहे, म्हणून त्यात केमिकल काय वापरलं.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे आज आपण बघू शकतोय प्युअर ऑर्गॅनिक, म्हणजे इथं NPKमधला जरासुद्धा डोस दिला नाही तरीसुद्धा प्लॉट एकदम चांगला आहे, बेण्यासाठी तयार केलेला प्लॉट आहे हो. आणि किती फुटवा किती आहे
फुटवा एका गड्डा 7 8 7 8 फुटवा.
जरा मोजून धावताय?
1 2 3 4 5 6 7 8 9.
9 आहे. ओके, इकडं पण इथं पण माझ्या मते 8-9 आहे ती.
हां, त्यात बी 8 9 8. हां, तेवढं आहे.
सरास फुटवा पण बघू शकतो, सरास 8-9 8-9 फुटवा आहे. आणि जाडी पण चांगली आहे ना?
हां, ऊसात जाडी वजन भरपूर आहे.
जाडी चांगली आहे, पेऱ्याची लांबी म्हणजे चांगली आहे. ओके, मग हे कसं शक्य आहे विदाऊट NPK वापरता? कशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला कसं सुचलं आहे?
ते ते ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यावर भरोसा होता मला, कारण मी टोमॅटोमध्ये वापरलं होतं.
बरं.
येते का बघण्यासाठी मी वापरून बघावंच म्हटलं, न केमिकल वापरता. पण ते आलं चांगलं, परत लगेच 15-20 दिवसात फरक जाणवला, म्हणून बेसळ डोस कॅन्सल केला भरणीचा.
बरं बरं बरं. हां, बरं.
बघा म्हटलं येते तरी का, ते आलं तरी. आणि प्लॉटला उन्हाळी पाणी कमी पडले, आत्ता केनल आल्यामुळे ही हिरवं दिसायला.
किती महिने पाणी कमी होतं?
एक महिनाभर तेवढं जमते, जगवण्यापुरतं तेवढंच होतं.
हां, म्हणजे
जेवढं ऊसाला गरज आहे तेवढी पाणी नव्हतं.
नव्हतं. एक 2-3 महिने, 2 महिने पाणी कमी पडलं होतं उन्हाळ्यात.
हां, आत्ता कॅनल आल्यामुळे आत्ता हिरवं झालं.
अच्छा, बघू शकतो शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट जो आहे हा 8-8.5 महिन्याचा प्लॉट आहे बेण्याचा. बघू शकतो इकडं बेण्याला ऊस काढायला चालू आहे. ओके, बेण्यासाठी ऊस दिलेला आहे हा आणि ह्या ठिकाणी NPKचा सुद्धा डोस गेलेला नाही, तरीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेलं आहे. फक्त एक आळवणी अल्ट्राकेन सॉईल आणि अल्ट्राकेन फॉल्युर आणि कॅल्शियमचे 2 स्प्रे याच्यामध्ये डेव्हलप झालेला प्लॅट आहे. तर तुम्ही समाधानी आहे साहेब?
एक नंबर समाधान.
बाकी सर्व शेतकऱ्यांना काय सांगाल?
वापरायला पाहिजे. आता मी सध्याला 2-2.5 एकरावर सगळं पूर्ण हेच वापरणार आहे. आता लागण चालू आहे आमची.
ओके. ओके.
त्यावर सगळं हेच वापरणार, सर्व शेतकऱ्यांनी वापरून बघायला पाहिजे.
Okay okay. तर जो तुम्हाला आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल alviron ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.